चला लक्ष द्या, ऐका विद्यार्थी मित्रांनो, आपण सरासरी प्रकरणामधील काय थोड्याशा ट्रिक्स पाहणार आहे. आता थोडक्यात काय विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्या, सरासरी या प्रकरणामध्ये काय केलं जातं, सर्वात महत्त्वाचा घटक एक, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या केलं जातं. महत्त्वाचा घटक बघा, एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. मग आता तुम्हाला माहिती आहे, एक लक्ष द्या, सरासरीमध्ये विद्यार्थी मित्रांनो थोडक्यात काय, जे मधली संख्या असते ती काय असते, सरासरी असते. किंवा काय असतं, पहिल्या संख्या पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले दोन, राईट. आता तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल, सर इथं एवढे प्रश्न आहेत, मग आता याची सरासरी कशी काढू? आता बघा त्यांनी काय म्हटलंय, क्रमागत सात नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? क्रमागत किती? सात. एखादा काय करेल, एखादा करेल काय, तो डायरेक्ट सात संख्या मांडेल, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात मांडल. मग सात संख्या मांडल आणि तो काय म्हणेल, सर मध्ये काय आलंय चार, म्हणजे ह्याची सरासरी चार आहे. पण पुन्हा एखाद्याला मोठा प्रश्न निर्माण होईल, सर आपल्याला संख्या सातच होत्या म्हणून आपण अशा मांडल्या, आणि जर शंभर आल्या तर, असा मोठा प्रश्न निर्माण होईल का नाही? सातच होत्या म्हणून आपण अशा मांडल्या, शंभर आले तर काय करायचं? हा मोठा प्रश्न आहे. शंभर लिहित बसायचं का? नाही. तर काय करायचं, एक लक्ष द्या का, क्रमागत सात नैसर्गिक संख्यांची सरासरी म्हटलं की याच्यामध्ये पहिली संख्या काय आहे रे विद्यार्थी मित्रांनो, एक. पहिली संख्या काय आहे, एक. मग इथं एक घ्या. शेवटची संख्या किती आली, सात, आणि त्याला भागिले दोन, सात आणि एक आठ, आठ भागिले दोन, उत्तर किती येईल, चार. म्हणजे सांगायचं काय, एक लक्ष द्याय का, क्रमागत सात नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? तुम्ही अशा पद्धतीने सोडवलं तरी काय अडचण नाही, पण लक्षात ठेवा, एक लक्ष द्या, इथं काय करायचं, क्रमागत हा शब्द उच्चारलाय म्हणून पहिली संख्या किती विद्यार्थी मित्रांनो, एक, अधिक शेवटची संख्या किती दादांनो, सात, त्याला भागिले किती, दोन, मग सात आणि एक आठ करा आणि त्याला भागिले दोन, बरोबर उत्तर किती येईल, चार. सर्वांच्या लक्षात आले? सर्वांच्या लक्षात आले? आता इथं एक मोठा प्रश्न आहे बघा, त्यांनी असं म्हटलंय क्रमागत दहा विषम संख्यांची सरासरी किती?
आता दहा विषम संख्यांची बरं का, एक ते दहा पर्यंत नाही, हा एक महत्वाचा प्रॉब्लेम असतो. तुम्हाला प्रश्न समजला पाहिजे. त्यांनी काय विचारलंय, क्रमागत दहा विषम संख्यांची सरासरी किती, किंवा इथं असा पण प्रश्न होईल, पहिल्या दहा विषम संख्यांची सरासरी किती. मग क्रमागत दहा विषम संख्यांची सरासरी म्हटलं का नाही, तर लक्ष ठेवा ऐका, आपण फक्त त्याला एन घेऊ शकतो. एन एन म्हणजे एकूण संख्या. मग एकूण संख्या किती आहे? दहा. ह्याचं झालं उत्तर दहा. एखादा म्हणेल सर कसं दाखवा आम्हाला, चला आता ऐका, क्रमागत दहा विषम संख्या लिहू आपण. मग कोणकोणती? पहिली संख्या एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, सतरा, पंधरा राहिली, पंधरा, सतरा, एकोणीस झाल्या का दहा? बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा झाल्या का दहा? मग आता मला सांगा यातली पहिली विषम संख्या किती रे? एक. शेवटची विषम संख्या किती? एकोणीस. पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले दोन करा. मग आता मला सांगा, बोला, एक आणि एकोणीस वीस, वीस भागिले दोन म्हणजे उत्तर किती लिहाल? दहा. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवाय का, इकडे बघाय का, तुम्हाला असं विचारलं क्रमागत दहा विषम संख्यांची सरासरी किती, तर तुम्ही क्रमागत दहा विषम संख्या मांडायच्या. विषम काय मांडायच्या? विषम. ह्याच्यामध्ये पहिली काय आहे? एक आहे. इथं सांगा मला शेवटची काय आहे? किती आहे? एकोणीस आहे. तर लक्षात ठेवा याचं उत्तर किती येणार? पहिली एक, शेवटची एकोणीस, त्याला भागिले दोन, उत्तर येणार दहा. किती येणार? दहा. पुन्हा तुम्हाला मोठा प्रश्न निर्माण होईल. ए इकडे लक्ष द्याय का, तुम्हाला असं विचारलं क्रमागत दहा समसंख्यांची सरासरी किती. आता विद्यार्थी मित्रांनो ऐका, एखादा काय करेल, मी तुम्हाला एक टेक्निक सांगतो. इथं बघा एन अधिक एक असतं म्हणजे दहा अधिक एक अकरा याचं उत्तर आहे. किती उत्तर आहे याचं? अकरा. पण ते कसं ते पण एक्सप्लेन करतो. पहिल्या दहा समसंख्या मांडा. पहिली कोणती रे दाद्या? दोन, चार, सहा, आठ, दहा, बोला की बारा, चौदा, सोळा, अठरा आणि वीस. राईट झाल्या का पहिल्या दहा विषम समसंख्या? पहिली बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा झाल्या. पहिली सांगा सम दोन अधिक शेवटची सम वीस भागिले दोन, वीस अन दोन बावीस, बावीस भागिले दोन, उत्तर किती लिहाल? अकरा. उत्तर किती लिहाल? अकरा. म्हणजे तुम्हाला एक्सप्लेन का करतोय लक्ष द्या, महत्वाचा घटक हे एक्सप्लेन का करतोय तुम्हाला, हे जे सांगतोय मी एन अधिक एक ते लक्षात ठेवा, दहा अधिक एक बरोबर अकरा, हे कसं तर त्याचं एक्सप्लेन आहे. म्हणजे हे जे मांडलं ना मी इथपर्यंत क्रमागत बघा, हे आपण अकरा आलं शॉर्टिक्सनं, पण ते कसं आलं हे अशा संख्या मांडून पहिली संख्या आणि शेवटची संख्या भागिले दोन असं घेतलं तरी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला उत्तर सुटतं. सुटतं का नाही? ओके, चला आता विद्यार्थी मित्रांनो इकडे लक्ष द्या का, सर्वात महत्वाचा घटक हा समजला पाहिजे. आता पुढं काय सांगितलंय, दहा ते वीस पर्यंतच्या हा शब्द सगळ्यांनी अंडरलाईन करायचा कधी पण. दहा ते वीस च्या मध्ये नाही म्हटलं, दहा ते वीस च्या मध्ये म्हटलंय का? नाही. हे तर तुम्हाला असं म्हटलंय दहा ते वीस पर्यंत च्या सम संख्यांची सरासरी किती. आता सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, दहा पण धरायला लागल कारण पर्यंत म्हटलंय, मध्ये म्हटलंय का इथं? नाही. मध्ये म्हटलंय का? नाही. मग तुम्हाला वीस पण धरावं लागल. मग मला सांगा दहा ते वीस पर्यंतच्या समसंख्यांची सरासरी किती? आता बघा एक लक्ष द्या का, एखादा काय करेल, सर इथं आहे दहा पहिली, दुसरी सम बारा, तिसरी चौदा, सोळा, इकडे किती येणार अठरा आणि इकडे किती येणार वीस. आता मला सांगा पहिली समसंख्या कोणती दाद्या? दहा. शेवटची समसंख्या कोणती दाद्या? अधिक वीस, आणि याला भागिले किती? दोन. दहा आणि वीस किती झालं? तीस. तीस भागिले दोन, बे एके बे आणि बे पंचे दहा, ह्याची सरासरी विद्यार्थी मित्रांनो किती येईल? पंधरा. म्हणजे एक गोष्ट इथं समजून घ्या, ते ऐका, जर तुम्हाला इथं पर्यंत असा शब्द आला तर पहिली सुद्धा संख्या धरायची आणि शेवटची सुद्धा संख्या धरायची. पण मध्ये असा शब्द आला, च्या दरम्यान असा शब्द आला तर पहिली सुद्धा धरायची नसते आणि शेवटची सुद्धा धरायची नसते. म्हणजे अशा पद्धतीनं एक लक्ष द्या, सोपंच आहे हे, पोलीस भरतीला येणारा सोपाच टॉपिक आहे.
पण लक्षात काय ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या सोप्या टॉपिकवर जे प्रश्न आले ते कसे टॅकल करायचे, कुणीही कन्फ्यूज व्हायचा गरज नाही. तुम्हाला नैसर्गिक आलं तरी उत्तर आलं पाहिजे, तुम्हाला समसंख्यांची सरासरी आली तरी ॲक्युरेट उत्तर आलं पाहिजे, तुम्हाला विषम संख्यांची सरासरी आली तरी इथं ॲक्युरेट उत्तर आलं पाहिजे, आणि तुम्हाला दहा ते वीस पर्यंतच्या बघा समसंख्यांची सरासरी किती, म्हणजे तुम्हाला क्रमागत आलं तरी आलं पाहिजे, तुम्हाला अधूनमधून आलं तरी आलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला इकडे लक्ष द्याय का, अशा वेगवेगळ्या ट्रिक्स हे आपण आपल्या बॅचमध्ये देणार आहे, देतोय, चालू आहे आपलं लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे ना. तर लक्षात काय ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचा घटक तुम्हाला हे सर्व घटक समजले पाहिजेत, आलं पाहिजे. सरासरी नक्की काय असते, कशाची काढली जाते, कशा पद्धतीनं उत्तर सोडवलं जातं हे तुम्हाला समजलं पाहिजे. समजतंय? ओके. तर आपण असंच वेगवेगळं बघणार आहे. लक्षात येतंय सर्वांना? चालतंय, असून द्या, थांबू आपण पुढं, आपण अशा ट्रिक्स काय करू बघू. धन्यवाद.